loksabha निवडणुकीच्या अनुषंगानं शिवतेज मोहिते पाटील madha तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत, लोकांची मतं जाणून घेत आहेत. खरं तर madha लोकसभेवरून तिढा जो आहे तो वरचेवर वाढत चालल्याचं दिसत आहे आपल्याला. तरीसुद्धा आता मोहिते पाटील जी फॅमिली आहे ती मैदानात उतरून प्रचार सुरू केल्याचं चित्र दिसते. एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर शीतलदेवी मोहिते पाटील आणि आजपासून सरोवर आणि मोहिते पाटील ह्या सुद्धा प्रचारात उतरलेले आहेत. खरं तर madha तालुक्यात पाहायचं म्हटलं तर शिवतेजसिंह मोहिते पाटील हे गेल्या आठवड्याभरापासून madha तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत. काय लोकांच्या जनभावना आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. बाबा, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये. खरं तर तुम्ही madha तालुक्यात आता गेली एक दोन आठवडे झालं दौरे करतायत, काय नेमकं लोकांच्या भावना आहेत?
नाही, सगळ्यात प्रथम म्हणजे आदरणीय विजयदादांच्या नेतृत्वाखाली बरेच वर्ष माळशिरस तालुका असेल, madha तालुका, करमाळा तालुका, सांगोला तालुका ह्या सगळ्या भागामध्ये एक मोठ्या प्रकारे मानणारा गट हा आदरणीय विजयदादांबरोबर आहे. आणि आत्ताच्या राजकीय परिस्थितीवर लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आदरणीय विजयदादांनी आम्हाला सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यासाठीच आम्ही सगळ्यांची गाठभेट घेतोय, लोकांचं मार्गदर्शन घेतोय, त्यांच्या सूचना काय असतील त्या देखील ऐकून घेण्याचं काम आत्ता चालू आहे. आणि इथून पुढची राजकीय दिशा जी असेल ती आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील साहेब हे निश्चितप्रमाणे ठरवतील. आम्ही सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर भेटीगाठी घेऊन त्यांचं मनोगत, त्यांची भावना ऐकण्याचं काम आज आम्ही सगळेजण मिळून करतोय.
आता खरं तर भाजपनं कालसुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिकिटामध्ये बदल होणार नसल्याचे संकेत दिले, तसं स्पष्ट सांगितले. आता पुढची रणनीती नेमकी काय असणार आहे मोहिते पाटील परिवाराची?
नाही, त्या बाबतीत मी आज आपल्याशी कुठलीही वाक्यता करू शकणार नाही, परंतु ह्या संपूर्ण दौऱ्याचं उद्दिष्ट हेच होतं की लोकांची आणि कार्यकर्त्यांची भावना जाणून घ्यायची आणि निश्चितप्रमाणे ते आम्ही जाणून घेतलेली आहे, ते वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आणि बाकीचे धोरणं, देहधोरणं ते सगळे वरिष्ठांकडनं ठरतील. त्यासाठी पण जन्म भावनांचं जे आदर करण्याचं कायम आपलं हे आहे आणि सगळ्यांची भावना ऐकून घेतलेली आहे, ते निश्चितप्रमाणे आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचू.
खरं तर विजयसिंह मोहिते पाटील हे लोकसभेचे म्हणजे खासदार म्हणून काम त्याने अनेक ग्रामीण भागामध्ये केलेलं आहे. सभामंडप असतील, अनेक विविध विकास कामं त्यांनी केलेले आहेत. लोकांच्या भावना अशा आहेत की आता माघार कोणत्याही परिस्थितीत घेऊ नये किंवा दुसरा असं एक वेव तयार होतोय की तुतारी घ्यावी. अजून काय निश्चित कसं पाहता याच्याकडे?
नाही, त्याच्यावर मी कुठलीही भाष्यता करणार नाही. ते सर्व निर्णय व वरिष्ठांचे आहेत आणि वरिष्ठच त्याच्यावर बातचीत करतात.
आता लोकांच्या जनभावना काय आहे, तुतारी की आता अपक्ष किंवा माघार नाही, काय नेमकं आता कसं पाहता याच्याकडे?
नाही, <laughs> मी जे आता आपण आपण बघताय
लोकांच्या लोकांच्या तुम्ही तुम्ही नाही, लोकांच्या भावना ज्या आहेत त्या लोकांच्या भावना तुम्ही सांगा फक्त.
लोकांची नाराजी निश्चित आहे आणि ते व्यक्त करून दाखवत आहेत आणि कार्यकर्ते स्वाभाविक आहे की वाईट वाटणं, त्या भावना ऐकून घेतोय, वरिष्ठांपर्यंत पोहोचवतोय. त्याच्या पुढचे सगळे जे काही निर्णय असतील, ध्येय धोरणं असतील ते वरिष्ठांकडनं आणि कार्यकर्त्यांच्या सूचनेच्या अनुसारच होतं.
आता काल परवा तुम्ही माढ्यामध्ये माजी आमदार धनाजीराव साठे आणि शिवसेनेचे शिवाजी सावंत यांच्याशी भेटला होता. खरं तर तुम्ही उघड बोलणार नाही, परंतु त्यांचा रिस्पॉन्स कशा पद्धतीने होता?
ते आजच सगळं बोलायचं म्हणल्यावर कसं होईल?
अजून लांब आहे सगळं.
तर madha तालुक्याच्या दौऱ्यावरती शिवतेजसिंह मोहिते पाटील आलेले होते. राजकीय भाष्य टाळलं असलं तरीसुद्धा लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि तो जो निर्णय आहे तो मी वरिष्ठांपर्यंत लोकांच्या भावना पोच निश्चितपणानं पोचवेल आणि यावरती वरिष्ठ जे आहेत आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील असतील किंवा आणखी जो मोहिते पाटील परिवार आहे यांना मानणारा जो गट आहे, हे निर्णय निश्चितपणानं लोकभावना लक्षात घेऊन घेतील. त्याबाबत मी आता बोलणार नाही, परंतु लोकांच्या भावना ज्या आहेत ती माघार घेऊ नका अशा शब्दात भावना व्यक्त केल्या जात आहेत. madha loksabha निवडणुकीच्या अनुषंगानं akluj चे शिवतेजसिंह मोहिते पाटील आज madha तालुक्यातील बेंबळे, परिते, परितेवाडी, तुळशी, आहेरगाव, आकुंबे, वरवडे, बैरागवाडी या गावातील नागरिकांशी कॉर्नर बैठकीच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी उपस्थित नागरिकांनी आता माघार घेऊ नकाच, निवडणूक लढवावीस, तुतारी हाती घ्यावी किंवा वेळ पडली तर अपक्ष लढा, पण माघार घेऊ नका अशा भावना व्यक्त केल्या. या दौऱ्याप्रसंगी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, भारत नाना पाटील, सोमनाथ गायकवाड, पोपट तात्या अनपट, माजील लोंढे, प्रमोद ओसेकर, दिलीप माने, माधव सुर्वे, नंदकुमार लादे, कोरोनांना गिड्डे, संभाजी लादे, आनंद सुर्वे, विष्णुपंत सुरवसे, माऊली सुर्वे, सारंग महाराज सुरवसे, विष्णू चोपडे, गणेश गुरव, उमेश शिंदे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिरात पार पडलेल्या बैठकीत नागरिकांनी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्याकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवावीस असा आग्रह धरला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मी रमेश शिरसट, मोडनिंब.